Jarange Patil बोलतात, थेट जाऊया.
बांधवांचे कार्यक्रम होते, त्यामुळं आपण जे आपले कार्यक्रम 3 मार्चपर्यंत ठरलेले होते ते आपण स्थगित केलेले आहेत आणि त्याचं रूपांतर गावागावात, शहरात शहरात साखळी उपोषण आणि धरणे आंदोलनात आपण केलेले. हे बांधवांनी लक्षात ठेवावं आणि ते सुरू करावं. आता विषय राहिला की जे दडपशाही सरकारकडून चालली ती गृहमंत्र्यांनी आदेश दिलेत की आंतरवालीतला मंडप काढून फेका, तिथलं व्यासपीठ काढून फेका, छत्रपतींचा पुतळा आहे ते काढा, सगळं फेका तिथलं. तर रोज म्हणजे कालही झालं, रात्री पण झालं की त्या मंडपसाठी ती दडपशाही सुरू आहे. ते मंडप मराठ्यांच्या अस्मितेचा आहे, ते आंतरवालीचा मंडप नाही. त्यामुळं गावकऱ्यांनी घाबरण्याची गरज नाही. ते मराठ्यांची अस्मिता आहे. त्याच मंडपनं मराठा एक केलेला आहे, त्याच मंडपनं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिलेलं आहे. आपली जी मागणी ते तोच मंडप पूर्ण करणार आहे. त्यामुळं सरकारला, विशेष करून गृहमंत्र्यांना सांगणं, असले चाळे तुम्ही बंद करा. कुठं मंडप काढून फेकल काय, तिथं काय खुणं पडलेलं नाही आहेत, तिथं काय दहशतवाद्याचे केंद्र नाही आहेत, तिथं संचारबंदी लावायला तिथं काय कापाकापी झालेली नाही, तिथं शांततेत आमरण उपोषण, साखळी उपोषण सुरू आहे सध्या. आता तुम्ही गावावर चाललेली दडपशाही त्या गावकऱ्यांवरची बंद करा लवकर. आणि मराठा समाजाने काही चलबेचल व्हायचं नाही, शांत चित्तानं बघा किती दिवस यांची मजा करता येते. आणि आता तुम्हाला चौथा मुद्दा मराठा समाजाला सांगतोय की आपण आजपासून करोडो मराठ्यांनी ईमेल करायला सुरुवात करायची. राष्ट्रपती, पंतप्रधान, महाराष्ट्राचे राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांना आंतरवालीसह महाराष्ट्रातील मराठा समाजावर सुरू असलेली दडपशाही सरकारकडून थांबवा आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. हे सगळ्यांनी ईमेल करोडोच्या संख्येने करायला सुरुवात करायची आजपासूनच. फेसबुकवरती आपल्या त्यांचे त्यांचे जे जे ईमेलच्या माध्यमातून तुम्हाला जसं जाता येईल सरकारच्या वेबसाईटवर त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी जावं, हे काम सुरू करा. कारण आपण शांततेत करायचं सगळं काय. आता पाचवा मुद्दा सांगतोय की मी हटत नाही. त्यांचं म्हणणं आहे 10% आरक्षण घ्यावं, नसता याला गुंतवायचं. मी भेट नाही, मी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय हटणार नाही, हा माझा मराठ्यांना शब्द आहे. मराठ्यांशी मी गद्दारी करू शकत नाही. मग जेलमध्ये टाकून मला त्यांनी सडवलं तरी मी हटत नाही. आणि मराठा समाजाला सांगून ठेवतो आजच, मला त्यांनी अटक बी केलं तरी तिथं माझं आमरण उपोषण सुरू होणार आहे. मग ते जेल असो किंवा पोलीस स्टेशन असो किंवा हॉस्पिटल असो किंवा आंतरवाली असो, नाही तर ते कुठेही असो, मी समाजासाठी शेवटच्या क्षणापर्यंत तरफडून तरफडून मरायला तयार आहे, परंतु मी हटायला तयार नाही. सहावा मुद्दा सांगतो, हे कशासाठी? 6 महिन्यापासून सरकार सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करीन म्हणतंय, करत नाही. सरकार गुन्हे मागं घेईल म्हणतंय, 6 महिन्यापासून आंतरवालीसह महाराष्ट्राचे घेत नाही. गॅजेट घेईन म्हणताय, हैदराबादचं घेत नाही, बॉम्बे गव्हर्नमेंटचं घेत नाही, सातारा संस्थांचं घेत नाही. सरकारनं प्रमाणपत्र वाटप करायचे 1 महिन्यापासून बंद केले, ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांचे.
सरकार जाणून बुजून हायकोर्टाची तारीख आपल्याला 3 मार्च असताना अलीकडे घेतली गृहमंत्र्यानं, तिथं आपल्याशी दगाफटका केला. माननीय न्यायालयाने सांगितलं होतं शांततेत रास्ता रोको करा, तो अधिकार आहे तुमचा जनतेचा. आपण शांततेत केले तरी गृहमंत्र्यांनी गुन्हे दाखल केले. हे जाणून बुजून आपल्यावर अन्याय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा अन्याय म्हणजे त्यांचं म्हणणं आहे यांनी 10% आरक्षण स्वीकारावं. ते 10% आरक्षण ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचं त्यांनी घ्यावं, आमची जोर जबरदस्ती नाही. परंतु मराठ्यांची मागणी, राज्यातल्या मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण, आणि ते घेतल्याशिवाय मी हटणार नाही. मायबाप मराठ्यांना माझं एवढंच सांगणं आहे, मी हटत नाही, चलबिचल करण्याची गरज नाही. कोणी फ्रेश राहा, सगळेजण शांत राहा, मजा बघा. किती दिवस सरकार मराठ्यावर दडपशाही करतंय, आपण वेळेवर ठरवूयात आंदोलन काय करायचं, पण शांततेत. आणि मराठा समाजाला आता शेवटचं सांगणं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात दडपशाही सुरू आहे की ती या इंग्रजांना सुद्धा कधी केली नसत. असं गृहमंत्र्यांचा इतका भयानक जातीयवाद सुरू आहे सध्या, जातीय द्वेष मराठ्यांविषयी. ते बंदूक त्यांच्या फेसबुक त्या इंस्टाग्रामला टाकणं, ते दाखवणं, ते खुन्नस मराठ्यांविषयी दाखवणं. याचबरोबर आता सातवा मुद्दा सांगतोय, हे झालं त्यांचं. मी भांडलो मायबापा कोणासाठी? मराठ्यांसाठी. मग त्याच्यात श्रीमंत मराठा असो, राजकारणी मराठा असो, नोकरदार मराठा असो, व्यावसायिक मराठा असो, शेतकरी मराठा असो, कष्टकरी मराठा असो, गोरगरीब 6 कोटी मराठ्यांसाठी मी भांडतोय. मी बोललोय नेत्याला, राग आलाय मराठ्याच्या नेत्याला. का आला? आमच्या नेत्याला कमून बोलला. तुझा नेता आहे का जात आहे? तुला नेत्याने जवळ कम केलंय माहितीये का? या गोरगरीब मराठ्यांनी तुला मतदान केले, तू आमदार मंत्री झाला म्हणून त्यांनी जवळ केलंय तुला. आज सगळ्यांची जबाबदारी, सगळ्या आमदारांची. तुम्ही उलट त्यांना म्हणायला पाहिजे होतो, अधिसूचना तुम्ही काढली ना, तुमच्या नेत्याला म्हणायला पाहिजे होतं राग येण्याऐवजी तुम्हाला जातीकून बोलायला पाहिजे, तुम्हाला नेत्याचा राग यायला पाहिजे होता सगळ्या मराठ्यांच्या आमदाराला आणि मंत्र्यांना, की तुम्ही अधिसूचना काढली ती द्या, मग ते कसं काय अडवण करतात बघू. मग मी सुद्धा कानाला धरला असतं की माझी चूक आहे, गुन्हे मागं घेऊ म्हणले होते, तुम्ही मागं घ्या, मग तो कसं काय अडवण करतो बघू. मी तुमच्या पुढं कानं धरले असते. धोका दिलाय तुमच्या नेत्यानं म्हणून त्याला बोललोय. आणि तुम्हाला त्याचा राग येण्याऐवजी तुम्हाला जातीकून होऊन तुम्हाला त्याचा राग यायला पाहिजे होता, तू कर. उलट करताय तुमच्या स्वार्थासाठी गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं मारायला निघालात तुम्ही. माझी मराठा समाजाला विनंती, एकजूट फुटून देऊ नका. तुमच्या लेकराच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मी हटत नाही, मग मरण पत्करत. आणि मी स्वाभिमानानं यांनी जे षडयंत्र रचलं ना त्याच्यात जाऊन मरायला तयार, पण मी हटायला तयार नाही मराठ्यांना. यांनी जर मला अटक केलं आणि यांनी सगळ्याच वारीने जर अंमलबजावणी केली नाही तर आंदोलन करायचं पण शांततेत.
कुठंच राज्यात अशांतता आपल्याला पसरू द्यायची नाही, हे माझं पहिल्या दिवसापासूनचं म्हणणं आहे. पण एकजुटीत एवढी ताकद आहे आणि शांततेत तुम्ही लाखानं करोडोने एकत्र आले की सरकारला द्यावंच लागणार. हे 7-8 दिवस 5-6 दिवस काय करतात आपण जरा शांत चित्ताने बघू. ही मराठ्यांना विनंती करण्यासाठी मी आज सुरुवातीला बोललोय. मी शेवटचं एवढंच सांगतो, एक 7-8 दिवस शांत बघा हे काय करते, सायलेंट राहा. महाराष्ट्रातले करोडो मराठी फक्त अमर साखळी उपोषण आणि धरणे आंदोलन चालून द्या आणि शांत बघा कोणचा आमदार, कोणचा मंत्री, गृहमंत्री काय करतोय, काय षडयंत्र करतोय, आंतरवालीवर काय दडपण आणायला लागलेत, कशामुळे आणायला लागलेत. शांत माइंड ठेवा. आपण आपल्या शेतात, आपण आपल्या व्यवसायात मराठ्यांना मिळून द्यायची वेळ आली की किती जण विरोधात चाललेत. तुम्ही शांत चित्ताने एकदा बघितलं, एक 5-7 दिवस 7-8 दिवस शांततेने घ्या जरा. एवढी माझी सगळ्यांना विनंती आहे, फक्त बघा आणि सगळ्यांनी ईमेल करायच्या मागा लागा. मराठ्यांवरची आंतरवालीसह महाराष्ट्रातल्या मराठ्यावर सरकारने चालवलेली दडपशाही थांबवा. आणि आता शेवटचं सांगतो, काल DYSP साहेबांचा अंबडचे ऐकून आम्ही त्यांचा शब्द मोडलेला नाही. त्यांना एक विनंती आहे आणि जालन्याच्या SP साहेबांसुद्धा विनंती शेवटची, गृहमंत्री जाणून बुजून करतोय, तुम्ही ते ऐकून अशांतता पसरू देऊ नका. तुम्ही मंडप काढण्याच्या भानगडीत पडू नका, ते शांततेत आंदोलन आहे. आंतरवालीच्या लोकांना अटक करायचं आजपासून बंद करा. शेवटचं सांगणं आहे माझं आज आता. आणि गृहमंत्र्यासुद्धा सांगणं आहे, असलं रडकं खेळायचं नाही. जे दूध का दूध पाणी का पाणी करायचं ना ते होऊन जाऊ द्या, पण यातलं रडकं खेळायचं नाही आणि गोरगरीब मराठ्यांना गुंतवून त्यांच्यावर दडपशाही आणायची नाही. मराठे सहन करायचं तर सहन करतील, मराठ्यांच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. आणि शेवटचं सांगतो, नाराजीची लाट अंगावर घेऊ नका. मराठ्यांची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची करा, लाट अंगावर घेऊ नका. तुमच्या हातातून संधी गेलेली नाही.
अटक, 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 अटक असा शब्द सारखं वापरताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला अटक होणार आहे का?
काल त्यांनी.
तसं दिसतंय का? काय तसं काय पोलिसांशी चर्चा झाली काय त्यामध्ये?
नाही, पोलिसांची चर्चा नाही, दिसलंही नाही, परंतु एकूण जो अंदाजा दिसतोय मला मुंबईला रॅली नेल्यापासूनचा षडयंत्र रचणं, ट्रॅप रचणं, कालचा प्रयोग, काय गरज होती करायची? आम्ही का मुंबईला चाललो होतो का आधी? आधी नाही, तुम्ही तारीख बदलिली गृहमंत्र्यानं कोर्टाची, आमची 13 मार्च होती, अलीकडे घेतली. दुसरं सांगतो, मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत आंदोलन करा, तुम्हाला अधिकार आहे. रस्ता रोको शांततेत झाले, गुन्हे का दाखल केले? तिसरी गोष्ट, 10% घ्या म्हणून माझ्यावर दडपण का आणताय? मराठ्यांची मागणी ओबीसी आरक्षण, त्यांना वाटतं यो बिल आणि बदल आणि मराठ्यांचं घात करील, ते आरक्षण टिकणार नाहीये. आत्ताच लोक कोर्टात गेले, माझ्या मराठ्यांच्या पोराचं वाटोळं होईल, त्यामुळे मला सगळ्या सोयऱ्यांचाच पाहिजे. मी अटक ते 100% मला करणार आहेत, कारण मी शेतकऱ्याचं पोरग आहे, हे मायबाप आहे, सरकार म्हणजे मायबाप. मी शेतकऱ्याचं पोरग आहे, गोरगरीब कष्टकऱ्या मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय. माझ्यासाठी यासाठी असती होय.
माझ्यासाठी विधान भवनात.